नमस्कार, महालाईव्हच्या या दुपारच्या बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहुयात आजच्या दुपारच्या हेडलाईन्स.
राज्य सरकारने बार चालकांवर जाचक अटी व नियम लागू केले असल्याने आज संपूर्ण राज्यातील बार असोसिएशन संघटना एक दिवसीय बंद पुकारले आहे. सदर बंदमध्ये बिलोली तालुक्यातील बार चालकांनी सुद्धा सहभागी होऊन आज सोमवार रोजी आपले बार अँड रेस्टॉरंट बंद ठेवत राज्य सरकारने लावलेल्या जाचक अटी मागे घेण्यात निवेदन बिलोली तहसीलदारांमार्फत सादर केले. यावेळी बार असोसिएशनचे बिलोली तालुकाध्यक्ष गणेश पानकर, उपाध्यक्ष संग्राम जेठे, खंडू खंडेराय, किशन सेठ, संतोष बामणे, व्यंकटेश मोतेवार, रमेश गौड, सुरेश कारकून, शरीफ शेख, सचिन लिंबोरे, विनोद गौड, शिवाजी गंगुलवार, नारायण सेठ यांच्यासह अनेक दुकानदारांची उपस्थिती होती.
आज महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ बार असोसिएशन बिलोलीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये टॅक्सवाढीमुळं आणि व्हॅटमुळं जे बार असोसिएशनवाल्यांनी बंद पुकारलेले आहेत, शासनाचा निषेध म्हणून बिलोली तालुक्याच्या वतीने आम्हीसुद्धा त्याच्यात सहभागी झालो आहेत. तरी शासनाला आमची अशी विनंती आहे की राज्यामध्ये आणि इतर आप बिलोलीपासून जवळच तेलंगणा राज्य असल्यामुळं तिथं दोनशे रुपयाला क्वार्टर आहे. आता येणाऱ्या काळामध्ये तीनशे रुपयाला क्वार्टर पडत असल्यामुळे गिराखालासुद्धा परवडत नाही आणि बार मालकालासुद्धा परवडत नाही. याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज बिलोलीच्या वतीने बंद पुकारून आणि तहसीलदाराला निवेदन दिलं आहे आणि या निवेदनाची कुठेतरी नोंद झाली पाहिजे आणि गिराकावर जाचक अटी आणि बारावर जाचक अटी टाकलेले ते मागे मागे घ्यायला पाहिजेत. जर नाही घेतल्यास येणाऱ्या काळात, आज आम्ही एक दिवसीय बंद पुकारलो, नाही घेतल्यास येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य निवडणुकी आहेत त्याच्यावर सुद्धा बार असोसिएशनचा तुम्हाला चांगला परिणाम भोगावा लागेल. कारण का बार असोसिएशन एखाद्या बार चालक असल्यामुळे त्यांच्याकडे गिराकाची सुद्धा येणारी फसवणूक असल्यामुळे हे फसवणूक शासनानं केली नाही पाहिजे. हे जाचक अटी मागे घेऊन आम्हाला बार असोसिएशनवाल्यांना किंवा बार मालकांना याच्यातून मुक्त करावे.
बार असोसिएशन तालुका उपाध्यक्ष बिलोली. आम्हाला परवा राज्य महाराष्ट्र शासनाने जे वाढ दरवाढ केले, आर एस सी क्वार्टर एकशे ऐंशी रुपये एम आर पी, त्याचे दोनशे साठ रुपये केले. तेलंगणामध्ये आज र तेलंगणा आमच्या बिलोलीपासून अंतरावर आहे, तर त्यांनी एकशे ऐंशी रुपये तिथं आहे. महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती आहे की तात्काळ आमच्यावर जे टॅक्स वाढलेले आहे, ग्रामीण भागामध्ये लोक लोकांनी सर्व तक्रार करत आहे.
आज दिनांक रोजी महाराष्ट्रामध्ये सर्व बार असोसिएशनच्या वतीने बार बंद ठेवण्यात आलेले आहे. शासनाच्या जाचक अटीमुळे बार बंद ठेवण्यात आले आहे. तसेच बिलोली तालुका बार असोसिएशनच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनमध्ये आमचे व्हॅटमध्ये दहा टक्के वाढ झालेली आहे आणि नूतनी नूतनीकरण फीसमध्ये पंधरा टक्के वाढ केलेला आहे आणि साठ टक्के एक्साईज ड्युटीमध्ये वाढ केलेली आहे. त्यामुळे आम्हाला हॉटेल मालकांना नुकसान भरपाई सहन होत नाही आणि तसेच ग्राहकांना पण याचं नुकसान होणार आहे. तर त्यामुळे शासनाने आमच्या या निवेदनाचे दखल घेऊन आणि आमचे जाचक अटी कमी करावे, जे अटी होते ते सतत तसेच ठेवावे.